मिरजेत तरुणावर कोयत्याने जीव हल्ला मिर्जेतील इंदिरानगर परिसरात ओंकार साळे व्यावर्ष चोवीस राहणार सिद्धनाथ कॉलनी इंदिरानगर रोड मिरज याच्यावर रविवारी रात्री काही तरुणांनी कोयता या धारदार शस्त्रांनी हल्ला केला या प्रकरणी मिरज शहर पोलिसात रुपेश वायदंडे अक्षय वायदंडे आणि संदेश वायदंडे या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय दीड वर्षापूर्वी याच परिसरामध्ये किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता याच वादातून हा हल्ला झालाय या हल्ल्यात ओंकार हा तरुण गंभीर जखमी झालाय दरम्यान सिद्धनाथ कॉलनी येथे सिद्धनाथ मंदिराची यात्रा सुरू होती या यात्रेसाठी तसेच पूर्वी झालेल्या हल्ला प्रकरणी न्यायालयात तारखेस हजर राहण्यासाठी ओंकार हा पुण्यातून रविवारी चाला होता रविवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास मंदिराच्या परिसरात गर्दी झाली होती भाविकांची मोठी गर्दी होती नागरिकही दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात येत होते याच दरम्यान त्याच्यावर काही जणांनी कोयत्यासारख्या हत्याऱ्याने वार केला सपासप वार केले पाच ते सहा वार झाले हातावर पायावर पोटावर छातीवर वार झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात ओंकार खाली पडला त्याला तातडीने मिराज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले त्याची प्रकृती गंभीर आहे त्याच्यावर हल्ला करणारे तरुण फरारी झाले या हल्ल्याप्रकरणी तिघांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय